Sorry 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 sorry.
हा पटवणार मी नाही दुसऱ्या पोरी.
काय करताय मान?
हा चल.
तुला घेऊन देणार नाही दुसऱ्या पोरी, हे लक्षात ठेव आता. अच्छा भाई, पाण्यामध्ये चाललं का?
पोवायला चालला तो.
ही काय करतो घाण पाणी?
केसांना लावतोय.
शी.
काढलाय. शी.
ऍक्च्युली पाण्याचा जुगाड नाही भेटत ना, आणि पाऊस पण नाही.
आणायला नाही होत, आम्ही विसरतो.
नाही, गाडी एकच होती ना आज, म्हणून थोडा प्रॉब्लेम झाला ना.
हा.
चला, तू समजून घ्यायच्या गोष्टी कर. आता ही मगाशी मला किती ओरडली, अहो काय तू
हा.
तब से है जाना क्या अदाएं।
Sorry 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 sorry.
बघणार मी दुसऱ्या पोरी नाही. मित्रांनो नमस्कार, इकडे आम्ही आलेलो आहोत व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि मला वाटतं एकच व्हिडिओ आम्ही शूट केला आहे, पण 2-1 तास गेलेत असंच. म्हणजे फ्रेंड्स वगैरे आपले आलेले आहेत, मागे उभे आहेत, तर त्यांना थोडासा टाईम दिला आहे. त्याच्यामुळे आम्हाला आज संडे असल्या कारणाने मला वाटतं 3-4 व्हिडिओ तरी बनवायचे होते, पण एकच व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, प्रतिभाने फुल आज कायदेशीर एकदम वेस्टर्न ड्रेसिंग मारलेली आहे. काय बोलतोय प्रतिभा, कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही कसे?
आज व्हिडिओ शूट करताना तुला कसं वाटलं? स्टार्ट.
स्टार्ट स्टार्ट
जब से मिले हो मुझे ओ जाने जाना, तब से है जाना क्या है दिल का लगाना, जब से मिले हो मुझे ओ जाने जाना, गाना ये अदा है तेरी कर गई मुझे दीवाना. येते
हे थांब, हे लावलं.
पाठव. चल स्टार्ट.
हात कसा तरी असं.
चला स्टार्ट हा.
स्टार्ट ना, चल.
चल स्टार्ट हा.
दिल का लगाना ये अदा है तेरी कर गई मुझे दीवाना, जब से मिले हो मुझे ओ जाने जाना, ये अदा है तेरी हो मुझे ओ जाने जाना, तब से. अरे पहिला असं डोकं ठेव, नंतर असं नाक कर, नंतर असं कर.
हा हा,
किती वेळा सांगायचं यारीला. चल.
सॉरी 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 सॉरी.
हा पटवणार मी नाही दुसऱ्या पोरी.
काय करताय मान?
हा चल.
तुला घेऊन देणार नाही दुसऱ्या पोरी, हे लक्षात ठेव आता.
अजून
शाना आहेस तू म्हणजे. चल
चालू ठेवला, घे चल.
मग
चल. जब से मिले हो मुझे ओ जाने जाना, है कच्चे धागे से नाजुक मोहब्बत, ये टूट जाए ना करना हिफाजत. आणि जर डोकं तिकडे ठेवा जरा, बघ असं लाव, असं लाव, असं नको येऊ इथे.
3 2 1.
चल ये मध्ये उभी राहा.
नाही नाही राहू दे.
अरे ये ना.
नाही नाही.
सुजल काटे
Thank you. या. चांगलं वाटलं, भीती पण वाटते.
नेहमी सारखंच.
भीती कसली वाटते यार, काय यार तू पण चल इकडे ये.
भीती वाटते मला, म्हणजे भीती वाटते आपल्याला वाटतं, भीती वाटते हो मला असं, म्हणजे व्हिडिओ बनवते ना.
कसली भीती वाटते तुला सांग, कसली भीती वाटते? <laughs> गावात ऍक्च्युली व्हिडिओ बनवताना प्रतिभाला ह्यासाठी भीती वाटते कारण की एक सीन करायला खूप टाइम लागतो.
हा.
म्हणजे एक शूट मला वाटतं तुम्हाला माहिती आहे 5 सेकंडचा आता व्हिडिओ बनवायचा होता, 5 सेकंड, त्याला मला अर्धा तास गेलाय. काहींना वाटतं अरे मग स्टेप चेंज कर, डान्स चेंज कर, तर डान्स स्टेप्स काहीच नाही, फक्त चेहऱ्यावरची जी कटिंग असते, ती एक्सप्रेशन असतो तो थोडासा प्रतिभाला द्यायला खूप टाइम लागलेला आहे.
हा, बरोबर.
ओके, कोई बात नाही, तिच्या टाइम जाण्यामध्ये माझा पूर्ण अख्खा शर्ट भिजलेला आहे, पहा तुम्ही बघू शकता, कारण की मी कोट घातला होता आणि म्हणून पूर्ण भिजून गेलो मी. काय बोलते प्रतिभा?
बरोबर.
तर मला एवढं भिजलेलं बघून प्रतिभा बोलते अहो जाऊ दे, मला नाही जमणार. मी बोललो असं नाही, तू प्रयत्न कर, कारण इतर मुलींना जेव्हा प्रतिभा माझ्यावर बघते तर तिला पण असं वाटतं की तिला पण त्या गोष्टी आल्या पाहिजे, तिच्या पण चेहऱ्यावर एक्सप्रेशन आले पाहिजे.
बरोबर.
तर त्या हिशोबाने तिला बोललो की तू प्रयत्न कर करण्याचा, फक्त असं नॉर्मल हे करून मतलब नाही, चेहऱ्यावर एक्सप्रेशन पण दिसले पाहिजे. तुला कसं वाटतं, काय चुकीचं बोललो?
बरोबर. नाही,
कारण जशी प्रतिभा सपोर्ट करते आपल्याला, अगोदर प्रतिभाचा माइंडसेट थोडासा वेगळा होता की हे का केलं ते का केलं. आता स्वतः प्रतिभा आमच्या समोर असते व्हिडिओ शूट करताना, कोण माझ्यावर दुसरी लेडी असते तर प्रतिभा स्वतः शूट करते आणि प्रतिभाला स्वतःला माहिती आहे ती म्हणजे काय असते ती गोष्ट, जेव्हा आपण असं पकडतो किंवा नंतर आपण अरे सॉरी असं हे करून त्या गोष्टी होतात.
मी शूट करते. हा. हम्म. हा,
त्याच्यामुळे प्रतिभाला आता कळतंय की व्हिडिओ शूट करणं म्हणजे काय आहे, कारण प्रतिभा घरी असल्यामुळे तिला कळत नव्हतं.
बरोबर.
आता डाऊट क्लिअर आहे प्रतिभाचा. काय बोलते?
कारण की मी शूट करते माझ्या नवऱ्याचं.
कारण की सुजलला सुट्टी असते संडेला आणि आज सुजल आहे तर आपले मित्रपरिवार आलेत तर त्यांना पण आपण थोडासा टाइम दिला पाहिजे, म्हणून जास्त नाही, फक्त एकच व्हिडिओ शूट केला आम्ही आज.
हा.
तर तुम्हाला तो व्हिडिओ आवडेल, फुल रोमॅन्टिक व्हिडिओ, एकदम
ना करना ही छोड़, जब से मिले हो मुझे जाना क्या है दिल अदाएं।
रोमांस भरा व्हिडिओ, एकदम कडकमध्ये. असं नको व्हायला की दुसऱ्या मुलींबरोबर रोमॅन्टिक व्हिडिओ असतात आणि प्रतिभाबरोबर नसतात. आत्तापर्यंत जेवढे पण व्हिडिओ दुसऱ्या मुलींबरोबर बनवलेत ना, ते व्हिडिओ मी प्रतिभाबरोबर बनवून राहिलेलो आहे पहिला, काय
राहिलेलं म्हणजे बनवलेत.
बनवून झालेले आहेत ते व्हिडिओ पहिला, पण एवढंच की घरामध्ये बनवायचो, बाहेर असं तुटाफुटा बनवायचो, असं टाइमपास म्हणून, असं प्रॉपर नव्हतं बनवायचो.
हा, बाहेर नव्हते हा. हा,
तर आता प्रतिभा पण थोडीशी शिकते, हळूहळू शिकते प्रतिभा. तर काय बोलते प्रतिभा, झाला व्हिडिओ शूट झाला, आता थोडासा आपण ऐ
झाला. त्यांना टाइम देऊया आमच्या. या, आओ आओ.
मी बोललो कुठली गाडी बिडी आली का काय इथे. त्यांचं शूट चालू आहे, ते बघ तिथे तुमचं शूट चालू आहे. आणि आपला मित्र आहे रामभाऊ, त्याची मिसेस पण आली होती. रामभाऊ मला बोलतो की संजोग दादा वहिनीला एक व्हिडिओ बनवायचा आहे, म्हणजे रामभाऊच्या बायकोला माझ्यावर व्हिडिओ बनवायचा आहे, तर वहिनीची परमिशन घ्या. तर मी बोललो तू फॅमिलीचा मेंबर आहे, परमिशन घ्यायची गरज नाही. काय आलं? काय बोलतो स्वप्नील, कसं वाटलं तुला आज व्हिडिओ शूट करून?
बरं होतं आज थोडा. तुम्ही आज पहिल्यांदा वहिनी ओरडत आहे.
पहिल्यांदा वहिनीवर बनवतोय?
पहिल्यांदा वहिनीला ओरडलाय म्हणतो.
अच्छा, पहिल्यांदा वहिनीला. ऍक्च्युली ओरडणं नाही रे, ओरडणं म्हणजे कसं, आता जी गोष्ट येत नसेल तर आपण लहान मुलांना पण ओरडतो, जर त्याला येत नसेल तर 100 वेळा सांगत असेल तर आपण एकदा ओरडतो. तसंच प्रतिभाला पण मी थोडंसं ओरडलो, त्या गोष्टीसाठी, कारण की 5 सेकंडचा एक्सप्रेशन देणं, हे बघा तुम्हाला माहिती असेल पूर्ण भिजलोय मी ह्या 5 सेकंडसाठी, कारण की मी तो कोट घातला होता त्याच्यामुळे. तर चला या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
आणि मग मी शिकवणारच प्रतिभाला आणि प्रतिभाला मॉडेल बनवूनच दाखवणार. हा माझ्या नवऱ्याचा हक्क आहे, हक्क.
हक्क तर पूर्ण आहे, फक्त हक्क नाही, पूर्ण हक्क बोल, कारण की मी प्रयत्न करेल.
कारण की मी पण आता माझ्या नवऱ्याला सपोर्ट करते दुसऱ्या लेडीज बरोबर व्हिडिओ बनवायला. तर आता मला जरा प्रॉब्लेम नाही वाटत, कारण की माझा नवरा बोलतो म्हणजे त्यांचे एक्सप्रेशन बघ आणि तू पण ट्राय कर, कारण की तुला पण जमलं पाहिजे, बरोबर ना?
परफेक्ट आहे.
हा?
आणि आता व्हिडिओ
आणि शूट पण करते ना मी तुमचा.
शूट पण करते, पण प्रतिभाचा असा सीन आहे, आज सुजल शूट करायला होता.
हा हा.
विचार करा, एवढा प्रोफेशनल मुलगा जेव्हा शूट करतोय आमचे, तेव्हा प्रतिभाला 100 टेक झाले.
हा.
मग जेव्हा माझ्यावर दुसरी कोण लेडी होती आणि प्रतिभा शूट करत होती तेव्हा फक्त 5-10 टेक झाले असतील, 20 टेक झाले असतील. प्रतिभा तर काय तुम्ही सारखं सारखं टेक घेते, अरे पण व्यवस्थित झालं पाहिजे ना.
तसं नाही. हा, बरोबर आहे. कारण की जाऊ द्या, माझी मला वेगळं, कारण की ह्या दोघांना ऍक्टिंग येते, त्या दोघांना येते, मग यांनी लवकर 3 टेक मध्ये तरी टेक दिले पाहिजेत ना.
एक मिनिट.
असं नाही बेटा, असं नाही, कारण की मला त्या काही गोष्टी जमत नाही.
वा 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 वा. मला एक गोष्ट सांग, 5 सेकंडचा व्हिडिओ बनवायला जर प्रोफेशनल कॅमेरामॅन आहे आणि 5 सेकंडचा व्हिडिओ बनवायला तुझ्या चेहऱ्यावर कटिंग दिसत नाही, त्याला अर्धा एक तास जातो. तर मी जेव्हा कुठल्या लेडीवर व्हिडिओ बनवतो, प्रतिभा कॅमेरा हँगलिंग करत होती, तर विचार करा, मी प्रतिभाला बोलतो की अरे अजून एकदा घे, अजून एकदा, ती कंटाळून जाते, बोलते नाही 5 टेकच्या वरती मी घेणार नाही, बरोबर आहे सीन, तुम्ही मुद्दा म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात.
हो, तशी बोलली नाही,
तसे बोललीस तू. स्वप्नील भाऊ काय बोलतो?
बोलली नाही. ए, मी बोलली का फास्ट
हा बोलले ना बाबा.
<laughs> हा बोल.
टेक? ए काय
अरे बघा तुम्ही काय बोलले, दादा किती ओरडते त्याच्या बाबा एवढं बरोबर करतात.
हा हो ना, मग
तसं नाही
हा हा
<laughs> घ्या, म्हणजे मला ओरडत होती
आता
हा हा.
त्यांच्या बरोबर तुम्ही एवढे.
बरोबर आहे, ओरडणार
ते जाऊ दे, चल,
अरे राग राग एवढा आला नाकापर्यंत.
हा?
काय नाही बस.
माझं बोलणं म्हणजे माझ्या बोलण्याचं म्हणणं एवढंच आहे, थांब ऐक, माझं बोलण्याचं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा सुजल शूट करतो
म्हणजे जाऊ दे सोड,
हा बरोबर
तेव्हा 100 टेक होतात हिच्या बरोबर, आणि जेव्हा ही कॅमेरा अँगलिंग करते मग तेव्हा किती झाले पाहिजे मला सांग.
हा, तो त्या इंटेन्शननी बोलतोय.
बरोबर बरोबर
आणि 5 सेकंडचा सीन आहे फक्त हिच्यावर माझा, तर तुला जमत नाही, कॅमेरामॅनला जमत नाही, नाही मला एक्सप्रेशन मिळत नाही, नाही मिळत.
बरोबर.
मग जेव्हा ही शूट करत असेल तर मी समोर त्याला कसं हँडल करू?
बरोबर
एक तर ते लेडीज येतात लांबून लांबून, तर मला असं वाटतं ते आलं तर प्रॉपर झालं पाहिजे सगळ्या गोष्टी, उगाचच आपल्यासाठी एवढा टाइम घालून येणार
बरोबर.
बरोबर.
का ते लोक? तर माझं बोलण्याचं इंटेन्शन ते आहे, मी हे नाही बोलत
हे बघा
थांब थांब थांब
आहे.
नाही बोलत,
हा हा
थांब, काय बोल.
कारण की
आपण कसं बाहेरच्या जास्त,
थांब,
आणि याला बोलू दे, बोल.
हा हा
आपण बाहेरच्या जास्त बोलू शकत नाही.
हा
तुम्ही कसं त्यांच्या हक्काचे आहे. बरोबर बोलू शकता दादा, बरोबर ना?
ओ भाई, हे भाई, हे हे
म्हणजे सगळे दादाच्या साईडने.
तसं नसतं, साईची गोष्ट नसते.
दादाच्या साईडने नाही, तू समजून घे, तू समजून घे, हा तू समजून घ्यायच्या गोष्टी कर.
अहो मामी, तो त्या इंटेन्शननी बोललाय, ज्या इंटेन्शननी विचार नका करू.
आता ही मगाशी मला किती ओरडली, अहो काय तुम्ही पण.
हा त्यांना अधिकार आपण दाखवू शकत नाही जास्त, हे लक्षात ठेवा.
हा? आता मी हिच्यावर मला सांग स्वप्नील भाऊ, 5 सेकंडचा व्हिडिओ बनवत होतो मी, किती भिजलो, मी अक्षरशः किती भडकलो, मला प्रतिभा काय हा आहे ना,
अहो टाइम पण घ्या, 1-1.5 तास गेला ना.
अरे चला,
1-1.5 तास गेला. आणि जेव्हा दुसरे कोण व्हिडिओ बनवायला येतात तेव्हा ही असते, ही असल्यावर मग अजून टाइम जाणार, ते बरोबर अँगलिंग होणार नाही, तर मी बोलणारच की बरोबर नाही बरोबर नाही. तर मग ही त्या हिशोबाने बोलते तुम्ही सारखं सारखं हे करता, मग इथून पण तिथून पण माझं मरण होतं आणि मग असं भिजायला होतं मला, काय करणार.
बरोबर
मग असं होतं की भेंडी भीक पण मागू नको आणि पोट पण भरू नको, असं असेल तर काय होणार सांग.
बरोबर.
हा तर या सगळ्या गोष्टी होतात. आणि आता तर प्रतिभाचा चेहरा एकदम बोलतात ना सूर्य मावळल्यासारखा झालेला आहे.
गप्प बसा.
तर हा अगं मजे घेते हो, मजे घेते हो, हो, किती हसते बघ.
मगाशी बघितलं ना,
मामी बघताय ना, मजा घेते.
मगाशी बघितलं ना काय?
तेव्हा मी तुला ओरडत होतो तेव्हा स्वप्नील भाऊ काय बोलला, अरे दादा ओरडू नको रे, कारण की सगळे बघतायत.
हा बोललेला. हा
तेव्हा त्यांनी तुझी साईड घेतली. पण त्याला हे पण माहिती आहे मी का ओरडलो, आपला हक्क आहे, मी दुसऱ्यांना नाही ओरडू शकत.
ते बरोबर बोलणार.
बोलू शकत मी तेच बोललो नंतर.
तुझा चांगलं होण्यासाठी मी तुला ओरडतोय, तू त्याचा उलटा अर्थ नको घेऊ बेटा.
ओके
तेच.
हा तर चला इथेच आता मी सगळे माझे दोन शब्द संपवतो जे 2000च्या वरती होते.
ओके. आई काय आई गाणं बोला ना, सॉरी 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 सॉरी.
बघणार मी दुसऱ्या पोरी नाही, नाही बघणार दुसऱ्या पोरी. तर चला मित्रांनो, हे चल तर रामभाऊ तिथे वाट बघतात.
नाही
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
घ्या ना.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.